नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. आम्ही यापूर्वी पण व्हिडिओ केलेला होता. मोदी जी सेवन राष्ट्रांच्या परिषदेसाठी परदेशामध्ये गेलेले आहेत आणि ती संधी साधून परत एकदा विरोधकांनी त्यांचं टूलकिट सुरू केलेलं आहे. म्हणजे मोदींना प्रश्न विचारायला पाहिजेत परदेशात गेल्याच्या नंतर, हे काँग्रेसचे तरुण गोगाई आसाममधले नेते सांगतात. आणि काय प्रश्न विचारायला पाहिजेत म्हणजे तुमचा कारभार आणि तुमच्या मंत्रिमंडळात अल्पसंख्याक का नाही, म्हणजे हे ठरून ठरून चालू आहे. खरं तर आपल्या देशाचा कुठलाही नेता, पंतप्रधान तर सगळ्यात मोठा नेता झाला, परराष्ट्र मंत्री किंवा अजून कुठल्याही जेव्हा एखादं प्रतिनिधी मंडळ, शिष्टमंडळ जातं तेव्हा ते देशाचं प्रतिनिधित्व करत असतं, भाजपचं, एखाद्या राज्याचं, जातीचं, स्वतःचं प्रतिनिधित्व नाही करत. मोदी आज परदेशामध्ये आहेत त्याचा अर्थ असा होतो की ते संपूर्ण भारताचं प्रतिनिधित्व करतायत. तिथे त्यांना परत हे तुमच्या ज्या काड्या आहेत देशातल्या त्याच्यावरती प्रश्न विचारायचे नसतात, विचारून उपयोग काहीच नाहीये. तुमच्या घरचं भांडण आहे एका पद्धतीनं, तुम्हाला घरी काय मिटवायचं ते मिटवा. लोकसभा निवडणूक होती, त्याच्यामध्ये तुम्ही होईल तेवढा विषारी प्रचार केला, जे करायचं ते डॅमेज भाजपला केलं. आता पुढच्या निवडणुकीपर्यंत वाट पहा किंवा विधानसभेच्या ज्या ज्या ठिकाणच्या निवडणुका तिथं प्रचार करा, तो देशाच्या अंतर्गत प्रश्न आहे. आत्ता मोदी बाहेर गेलेले आहेत तेव्हा ते भारताचे प्रतिनिधी म्हणून बाहेर गेले तेव्हा सगळ्या भारतीयांनी त्याच्या पाठीशी उभं राहावं. पण परंतु तेव्हा काय झालं, कोण कोणाला काय बोललं, हा विषय आत्ता चर्चेचा नाही. आम्ही आपसामध्ये किती लढूत पण बाहेरच्यांसाठी आम्ही शंभर अधिक पाच एकशे पाच आहोत, असं ते महाभारतातलं संदर्भ आहे ना. कौरव पांडवांचं इतकं मोठं महायुद्ध झाल्याच्या म्हणजे तेव्हा ते संभाव्य सगळी परिस्थिती असताना सुद्धा हे वाक्य वापरलं गेलेलं तेव्हा आम्ही आपसामध्ये किती लढूत पण बाहेरच्यांसाठी आम्ही एकशे पाच आहोत. तसं बाहेरच्या देशांसाठी आपण सगळे मिळून भारतीय एक आहोत. पाच नंबरला आपली इकॉनॉमी पोहोचलेली आहे. देश एक ताकद म्हणून समोर आलेला आहे. शंभर टन सोनं आपण वापस आणलेलं आहे. बाजारपेठ म्हणून फार मोठ्या प्रमाणात जागतिक पातळीवरती मध्यमवर्गीय बाजारपेठ म्हणून विस्तारित झालेला आहे आपला. भारताचे जेवढे पन्नास साठ कोटी मध्यमवर्गीय ज्यांची क्रयशक्ती आहे असे ग्राहक आहेत, तितकी तर कितीतरी देशांची लोकसंख्या नाहीये. अमेरिकेची पण तितकी लोकसंख्या नाही, त्याच्या अर्धी आहे. अख्ख्या युरोपची मिळून पण जितकी लोकसंख्या होणार नाही तितकी आपल्याकडे मध्यमवर्गीयांची बाजारपेठ आहे, कस्टमरची संख्या आहे. त्याच्यामुळे ही जी बोंब करायची ती देशात ठेवा. आणि दुसरा मुद्दा जो आम्हाला आवर्जून उपस्थित करायचा आहे, स्वतःला भाजपचे भक्त म्हणून घेणारे हे असं काही, जसं आम्ही त्या दहा कोटी महाराष्ट्रातली गोष्ट आहे, दहा कोटी दिले, दहा कोटी दिले, वक्फ बोर्डाला त्याच्यावरती व्हिडिओ केला होता, तीच परिस्थिती देशाच्या पातळीवरती पण आहे. कुठलीही भूमिका जेव्हा निर्णय घेतल्याच्या नंतर निर्णय चुकू शकतात, धोरणं चुकू शकतात, काहीतरी आराखड्यामध्ये जे काही ठरवले असेल तर बरं, तितकं करून चारच राज्यात झालेलं आहे.
महाराष्ट्र, त्याच्यानंतर पश्चिम बंगाल, त्याच्यानंतर उत्तर प्रदेश आणि त्याच्यानंतर राजस्थान आणि काही प्रमाणात कर्नाटक, पाच राज्य आपण म्हणूयात. म्हणजे तिथे जागा कमी झाल्या, राजस्थानमध्ये जागा कमी झाल्या, महाराष्ट्रात जागा कमी झाल्या, उत्तर प्रदेशमध्ये तर अर्ध्याच झाल्या आणि पश्चिम बंगालमध्ये सुद्धा फार नाही पण सहानी कमी झाल्या. या पाचच राज्यामध्ये जो परिणाम पडलेला आहे तो उरलेल्या भारतात पडलेला नाहीये. भाजपचे स्वतःला भक्त म्हणून घेणारे जे ज्या पद्धतीनं छाती बडवायला लागले तर मोदीला कसं कळत नाही आणि संघाचं कसं काय बरोबर किंवा चूक आहे, देवेंद्र फडणवीसला कशी अक्कल नाही, राजनाथ सिंग असे कसे काय, अमित शहाला कसं कळत नाही, कडक ऍक्शन घेतली पाहिजे, हे काय लावलंय काय? आम्ही परत परत तो मुद्दा समोर उपस्थित करायला लागलो की जो मेरिटमध्ये येणारा मुलगा होता तो डिस्टिंक्शनमध्ये आला, फर्स्ट क्लासमध्ये आला, तो पास झाला, पुढच्या वर्गात गेला आणि तुम्ही त्याला शिव्या घालायला लागलात. बरं, घरी घालणं मी समजू शकतो, आपल्या आपल्या घरी त्याच्या चुकासाठी आपल्या पोराला तुम्ही चार त्याचे शिव्या घाला, कानउघडणी करा, त्याच्या तोंडात मारा, पण तुम्ही रस्त्यावरती आपल्याच पोट्याच्या तोंडात मारायलात का? तर हा नालायक मेरिटमध्ये येणार होता ना, फक्त डिस्टिंक्शनच आला म्हणून. अरे ही पद्धत नसती. आणि तिकडे ते काँग्रेसवाले बघा तुम्ही, तो नापास होता कालही, आजही नापासच आहे. राहुल गांधी पप्पू ह्याची नेतृत्वाची कसोटी तीन वेळा लागली आणि तिन्ही वेळा फेल झाला तो. पण त्याचं कौतुक का चालू आहे? तर मागच्या वेळेस तुमच्या बावन्न जागा होत्या, यावेळेस नव्याण्णव आल्या, किती मोठं यश आहे म्हणून. वास्तविक पाहता आजही आकडे नीट काढून पहा, मुस्लिमांचं जे मतदान पूर्णपणे एकतर्फी झालेले, ज्या ठिकाणी जातीय कार्ड चालवले गेलेले, ज्या ठिकाणी तुम्ही दलितांना संविधान बदलूच्या नावाखाली दिशाभूल करून त्यांचं एक गट्टा मतदान केलेले, त्या सगळ्या ठिकाणी नेमका काँग्रेस आणि डाव्यांचा किंवा या लिब्रांडूंचा विजय झालेला आहे. त्याच्यातही परत मायावतींसारखा पक्ष याच सगळ्या मुस्लिम मतदारांनी पूर्ण झोपवला. त्यांच्या जाटव जातीविरुद्ध बाकीच्या सगळ्या दलित जातींनी मतदान करून न करून झोपवला. एकही खासदार निवडून येऊ शकला नाही मायावतींचा. किंवा मी अजून एक मुद्दा तुमच्या समोर उपस्थित ठेवतो, त्याच्यावर का नाही कोणी बोलत? हे जे सगळे भाजपचे स्वतःला भक्त म्हणून घेणारे भाजपला शिव्या घालायला लागले, त्यांनी याचं उत्तर द्यावं. अरे ह्या सगळ्याचं मूळ असलेले ते डावे कुठं आहेत? संपूर्ण भारतामधून जवळपास भोपळा त्यांच्या हाती लागलाय. फक्त दोन जागा, एक जागा मला वाटतं काहीतरी केरळमधून आणि एक जागा त्या तमिळनाडूमधून निवडून आलेली. संपूर्ण भारतातून त्यांच्या दोन जागा निवडून आल्यात फक्त. त्यांचे मतं तर किरकोळ उरलेले आहेत. मुळात त्यांनी जागाच एकोणतीस लढवल्या होत्या. ज्या डाव्यांचे त्रेसष्ट चौसष्ट खासदार निवडून आले होते दोन हजार चारच्या निवडणुकीमध्ये, त्यांनी ज्या ह्या सरकारला जो पाठिंबा दिलेला होता आणि नंतर तो काढून घेतला यू पी ए, म्हणजे मनमोहन सरकारला. हे तेच डावे आहेत ज्यांचा एक काळ एवढा बोला बोला होता, बोलबाला होता, चौसष्ट पासष्ट खासदार असलेले ते आता दोन वरती आलेले आहेत. आणि तेव्हा चौऱ्याऐंशीला दोन वरती असलेला भाजप आता दोनशे चाळीस वरती गेलेला आहे आणि तरी तुम्ही त्याला शिव्या घालता. तुम्ही एकाच तरी कुठंतरी यूट्यूबवरती एक फक्त मला हर्षकुमार सिंहचा एक व्हिडिओ सापडला, एकानही डाव्यांचं जे पूर्णपणे पानिपत झालेले संपूर्ण भारतभराचा शब्द काढलेला नाहीये. कम्युनिस्ट पक्षाचे फक्त दोन खासदार निवडून आलेले आहेत आणि कम्युनिस्टांचे बोलभांड बोलभांड असलेले नेते कन्हैया कुमार सारखे तुकडे तुकडे गँगला पाठिंबा देणारे, त्याचा पण दिल्लीमध्ये सपशेल पराभव करून दाखवलेला आहे भाजपने. हे सगळं असताना जे राहुल गांधीला डोक्यावर घेऊन नाचायला लागले ते ठीक आहे, त्यांच्या त्यांच्या कार्यकर्त्यांनी ते करावं मी समजू शकतो. आणि दुसरीकडे भाजपचे स्वतःला म्हणून घेणारे कार्यकर्ते भाजपलाच शिव्या घालायला आलेत. या सगळ्यांनी तिसरीकडे या डाव्यांचं जे काही सगळं झालेलं आहे पानिपत त्याच्याबद्दल का नाही शब्द काढला? म्हणजे हे नॅरेटिव्ह कसं सेट केलं जातं बघा, त्याच्यावर कुठे चर्चा सुद्धा नाहीये. सीताराम येचुरी हे तेच आहेत. दोन हजार अठराला कुमारस्वामी यांचा शपथविधी झाला होता मुख्यमंत्री म्हणून बेंगलोरमध्ये, जेव्हा सगळ्यांनी हात वरती करून तो महागठबंधनचा फेमस फोटो आहे ना, त्याच्यामध्ये सीताराम येचुरी आहेत, डाव्यांचे नेते, जे स्वतः कधीही लोकसभेवरती निवडून आलेले नाहीयेत. ते नेते, ते डावे सगळे आता कुठे आहेत हा प्रश्न का नाही विचारला जात? ज्या त्रिपुरामध्ये यांची चलती होती त्या त्रिपुरामध्ये आता सलग तिसरी निवडणूक आहे की जी भाजपने जिंकलेली आहे लोकसभेची आणि विधानसभेच्या दोन सलग निवडणुका. तिथले मुख्यमंत्री विप्लव देव आता निवडून आलेले त्या ह्याच्यावरती खासदार म्हणून. हा प्रश्न का नाही विचारला जात की हे डावे आता त्रिपुरामध्ये कुठे आहेत? पश्चिम बंगालमध्ये त्यांनी इतकं दीर्घकाळपर्यंत राज्य केलं, तिथं हे कुठे आहेत? केरळमध्ये डावे आता दोनच जागी, एकच जागी निवडून आलेत ना, हा प्रश्न विचारला जात नाही. वीस पैकी अठरा जागा जवळपास काँग्रेस आघाडीच्या, स्वतःच्या काहीतरी पंधरा सोळा आणि बाकीच्या दोन, भाजपची एक आणि बाकीची यांची एकच जागा निवडून आलेली. त्याच्यावरची उसंतवाणी. कडक शब्दांची भागवत कथा, भाजपाची व्यथा उलगडे. मेरिट विद्यार्थी साधा झाला पास, शिव्या त्याला खास घरच्याच. चाले त्याची सारी कान उघाडणी, वरती फोडणी टोमण्याची. पप्पू तिसऱ्यांदा होऊनी नापास, दावितो आभास जिंकल्याचा. जिभेवर ताबा सुटून या सैल, बोले नंदी बैल गुबू गुबू. काय झाली रीत सतीला दे बत्ती, शिंदळीच्या हत्ती दारात हा.
कांत राजहंसा काढीनी कचरा मोतियाचा चारा कावळ्याला, मोतियाचा चारा कावळ्याला. हा आपल्याकडे ती इरसाल अशी म्हण आहे ज्याचा मी नेहमी वापर करतो वेगवेगळ्या ग्रामीण म्हणींचा. सतीच्या घरी बत्ती, शिंदळीच्या घरी हत्ती. जे निष्ठेनं काम करतायत, सलग तीन निवडणुका त्यांनी जिंकलेल्या आहेत. काँग्रेसचं जितकं आधिपत्य सगळ्या याच्यावर राहिलेलं आहे, आजही माध्यमांवरती डाव्यांचं आणि ह्या लिब्रांडूंचं वर्चस्व आहे. या सगळ्यातून जीवावर बेतलेलं शेपटावर निभावावं त्याप्रमाणे काठावरचा का होईना प्रत्यक्ष एन डी ए आघाडीला बहुमत मिळालं. भाजपचं तर स्वतःचं बत्तीस जागांनी चुकलंच, दोनशे चाळीस आलं. त्यांचं भलावण करण्याच्या पेक्षा त्यांना शिव्या घालण्यामध्ये धन्यता मानली जात आहे आणि तिकडे त्या राहुल गांधीचं कौतुक चालू आहे. हे डावे ज्यांचं पूर्णपणे पानिपत झालं, जे पूर्णपणे सफाया झाला आणि त्याच्यावर मात्र कोणी चुकून सुद्धा बोलायला तयार नाही. म्हणून मी म्हणलं की ते हंस चुनेगा दाना दुनका कौवा मोती खाएगा, रामचंद्र कहे गए सिया से ऐसा कलयुग आएगा, त्या गाण्यातली ही ओळ आहे ना, त्या पद्धतीने की जे प्रत्यक्ष काम करतायत देशभर त्यांचे निष्ठावान कार्यकर्त्यांची एवढी मोठी फौज आहे, संघाचं इतकं मोठं प्रत्यक्ष जाळं आहे, सर्वत्र काम करणार, आणि तेच स्वतः स्वतःला शिव्या दिल्यासारखं चालू आहे. आणि तिकडं दुसरीकडं ज्यांचं पूर्णपणे सफाया झाला त्याच्याबद्दल कोणी बोलत नाही, ज्यांना स्वतः कालच्या नापास मार्कापेक्षा आज नापासच पण मार्क जास्त आहेत त्यांचं कौतुक चाललेलं आहे. हे ओळखलं पाहिजे. हे नॅरेटिव्ह कोण आणि कसं सेट करतं ते ओळखा आणि त्याला बळी पडू नका. इथेच थांबूयात. धन्यवाद.